महाराष्ट्राचा राजा गेलाय कुठं? महाराष्ट्राचे नवनिर्माते राज ठाकरे आहेत कुठं? असा प्रश्न महाराष्ट्रातील तरुणांना सध्या पडतोय, होय ना? नक्कीच या प्रश्नावरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, प्रगतशील महाराष्ट्र आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या तरुणांच्या गळ्यातले ताईत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणांच्या मनामध्ये मराठी अस्मितेचा संचार निर्माण करणारं व्यक्तिमत्व राज ठाकरे सध्या आहेत कुठे? विधानसभा निवडणुकीमध्ये जबरदस्त अशी पराभव स्वीकारल्यानंतर राज ठाकरे गेलेत कुठं, असा प्रश्न सध्या सर्वांना पडतोय. ज्यांच्या एका एका शब्दानं समोरच्या विरोधकांना नेस्तनाबूत करण्याची ताकद असते असं राज ठाकरे, मस्साजोगचं प्रकरण झालंय, परभणीचं प्रकरण झालंय, त्याचबरोबर ई व्ही एमवरती शंका उपस्थित होत असताना आणि त्याचबरोबर अनेक मुद्दे सध्या महाराष्ट्रामधील संवेदनशील असताना राज ठाकरे शांत आहेत, तर त्याच्या मागची अनेक कारणं असू शकतात. राज ठाकरे यांचा स्वभाव आणि राजकारण करण्याची पद्धत म्हणजे राज ठाकरे नेहमी म्हणत असतात की बाहेर वादळ असताना आपण वादळ करायचं नाही, परंतु बाहेर जर का शांतता असते त्यावेळेस मात्र आपण निश्चितच वादळ निर्माण करायचं. सध्या प्रत्येकजण सत्ताधाऱ्यावरती बोलत असताना, सत्ताधारी विरोधकांवरती टीका करत असताना, त्याचबरोबर महायुतीमधील सहकारी पक्षामध्ये कोणत्याही प्रकारचा आलबेल नसताना राज ठाकरे बोलतील कसे? परंतु या सर्व गोष्टी शांत झाल्यानंतर जो काही धुरळा सध्या उडलेला आहे, हा धुरळा जमिनीवरती शांत बसल्यानंतर मात्र राज ठाकरे प्रत्येक मुद्द्यावरती बोलतीलच, फक्तच बोलणार नाहीत, ते एक जाहीर सभा लावून त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या समोर आपली परखड अशी मतं व्यक्त करतील. महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांचे जवळचे वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग संबंधित अनेक आरोप होत असताना, सत्ताधाऱ्यावरती टीका करत असताना राज ठाकरे या गुन्हेगारी पार्श्वभूमीवरती का बोलत नाहीत असाच प्रश्न अनेकांना उपस्थित होत आहे. परंतु राज ठाकरे यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमीवरती सतत त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. आपल्या महाराष्ट्र पोलिसांवरती ते नेहमी विश्वास दाखवत आलेले आहेत. आपल्या महाराष्ट्र पोलिसांना फक्त अठ्ठेचाळीस तास द्या, संपूर्ण महाराष्ट्रातील अंडी पिल्ली ते शोधून काढतील असंही म्हणतात. परंतु बीडमधील प्रकरणामध्ये मात्र प्रत्यक्ष पोलीसच त्या ठिकाणी वाल्मिक कराड आणि त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांशी हातमिळवणी करत असल्याचं सिद्ध झालेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती राज ठाकरे काय करत आहेत असा प्रश्न सर्वांना त्या ठिकाणी लागून राहिलेला आहे. परंतु आत्ताच नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं त्या ठिकाणी तारखा निवडणूक आयुक्तांनी जाहीर केलेल्या आहेत. महानगरपालिका ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे, कारण लोकसभेमध्ये कोणताही उमेदवार राज ठाकरे यांनी उभा केला नाही.
त्याचबरोबर विधानसभेमध्ये अत्यंत केविलवाणा असा पराभव झाला. त्यामुळे ना आमदार, ना खासदार, ना कोणता नगरसेवक अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सध्या परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये करूया मरूची लढाई म्हणून ही येणारी मुंबई महापालिकेची निवडणूक राज ठाकरे यांच्यासाठी आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषद असतील, अनेक ठिकाणी राज ठाकरे आणि मनसेसाठी ही अत्यंत अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीवरती राजकीय आणि सामाजिक मत व्यक्त करण्यापेक्षा आपल्या पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये रिझल्ट्स कसे देता येतील याच्याविषयी सुद्धा राज ठाकरे सध्या अनेक ठिकाणी प्रयत्न करत असतानाच दिसत आहेत. त्याच्यामधीलच एक भाग म्हणजे परवा झालेला त्यांच्या नाशिकमधील एकदिवसीय दौरा. या दौऱ्याची कोणत्याही प्रकारची वाच्यता किंवा कोणतीही जाहिरात करण्यात आली नव्हती. याच्यामधून असंच दिसतंय की राज ठाकरे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीविषयी अत्यंत सिरियस आहेत आणि सिरियसलीच ते सर्व गोष्टी पुढे घेऊन जात आहेत. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या अनुषंगानं राज ठाकरे यांच्या तोफा धडाडणार आहेत. त्या तोफेमध्येच सर्वांचे लक्तर राज ठाकरे वेशीवरती तर मांडतीलच, परंतु सद्यस्थितीला कायदा व सुव्यवस्था या विषयी जे प्रश्नचिन्ह निर्माण झाले त्याच्याविषयी सुद्धा राज ठाकरे रोखठोक अशी भूमिका मांडतील इतकंच नक्की आहे.